नमस्कार, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघूया की लाडकी बहीण योजनेचा जो 8वा हप्ता आहे तो कधी महिलांच्या खात्यामध्ये येणार आहे, त्या संदर्भातलं नेमकं काय अपडेट आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याविषयी या व्हिडिओमध्ये जाणूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे व लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये दिले जातात. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना जानेवारीचा हप्ता देण्यात आला आहे व दरम्यान आता फेब्रुवारी महिन्याला हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. जसं की बघू शकता तुम्ही, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जाते आणि त्याचे दर महिन्याला पात्र लाभार्थी त्यांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये पाठवले जातात. जसं की डिसेंबरचा जो हप्ता होता तो 2 कोटी 46 लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात आलेला होता. मग आता सातवा जो हप्ता आहे त्याच्यामध्ये काही महिला वगळण्यात पण आलेले आहेत, कारण की त्या काही महिला अपात्र होत्या आणि त्याच्यामुळे त्यांना पैसे देखील आलेले नाहीत. आता भरपूर जणांचं असं होतं, पात्र असून देखील महिलांना असं सांगितलं होतं की 24 ते 26 म्हणजे 24 तारखेला वाटपाला सुरुवात झालेली होती आणि 26 तारखेला पूर्णच पूर्ण सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडणार, पण तसं काही आपल्याला बघायला मिळालं नाही, कारण की संपूर्ण ज्या महिला होत्या त्यांना सातवा हप्ता पडलेला नाही किंवा आत्ता देखील पडत आहेत. म्हणजे की कमी प्रमाणात जसजशी चेकिंग होत आहे तसं तसं महिलांच्या टप्प्याटप्प्याने खात्यामध्ये सातवा हप्ता जो आहे तो पडत आहे. मग आता काही लाभार्थ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आणखीन पण देखील म्हणजे सातवा हप्ता मिळालेला नाही. मग त्याच्या मागचं नेमकं काय कारण असू शकतं? त्याचं कारण असू शकतं की तुम्ही संजय गांधी जी निराधार योजना आहे, श्रावणबाळ योजना, त्याच्यामध्ये देखील लाभ घेत असाल आणि नंतर तुम्ही आपली लाडकी बहीण योजनेत देखील लाभ घेत असाल, त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित सातवा हप्ता आला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला अपात्र देखील केला असू शकतं किंवा दुसऱ्या कोणत्या योजनेमध्ये तुम्ही सामील असताल त्याच्यामुळेच तुम्हाला सातवा हप्ता अर्ज. आणि जर तुम्ही कोणते संजय गांधी असो किंवा कोणती पण योजना असो त्यामध्ये जर तुम्हीचं जर रजिस्ट्रेशन नसेल, तुम्हाला जर कशाने DBT म्हणजे PM किसानचं जरी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल, PM किसानचे जरी लाभार्थी असेल तर त्याचा काहीही संबंध नाही, कारण की तुम्हाला जी आपली सरकारची प्रशासनाची योजना आहे त्या योजनेअंतर्गत जर तुम्हाला 1,500 महिन्याच्या वरती जर तुम्हाला पैसे येत असतील म्हणजे 1,500 रुपये महिना, तरच तुम्ही म्हणजे ह्या लाडक्या बहीण योजनेतून अपात्र होणार आहेत. तर आपलं PM किसानचं कसं आहे, PM किसानचं वर्षाला 6,000 रुपये येतात आणि आपल्या नमो किसानचं धरलं तर वर्षाला 12,000 रुपये येतात, म्हणजे की याचा 1,000 रुपये महिना असतो, म्हणजे त्याचा काही संबंध. जर तुम्ही सगळं म्हणजे तुम्ही कोणत्याच योजनेत नसाल आणि तरी देखील तुम्हाला जर सातवा हप्ता आलेला नसेल तर तुम्हाला एक काळजी करायची गरज नाही, कारण की तुम्हाला 8व्या हप्त्यासोबत एक कदाचित तुम्हाला सातवा हप्ता देखील मिळू शकतो किंवा नाही तर तुम्हाला 8व्या हप्त्याच्या अगोदरच तुम्हाला 20 तारखेपर्यंतच तुम्हाला सातवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट होऊ शकतो. चला तर मग बघूया 8वा हप्ता हा महिलांच्या लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये कधी पडू शकतो. तर चला बघू शकता 20 दिवसात येऊ शकतात पैसे, कसं काय तर बघूया. लाडकी बहीण योजनेत महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत कोणतेही अपडेट समोर आलेले नाही, परंतु या महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यामध्ये कधीही कदाचित हप्ता येऊ शकतो. त्यामुळे 20 दिवसांमध्येही कधीही तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात. जसं बघू शकता तुम्ही फेब्रुवारी महिना हा 28 दिवसांचा आहे, त्यामुळे कदाचित 20 तारखेपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मागील 3 महिन्यात शेवटच्या आठवड्यात पैसे येत होते, त्यामुळे या महिन्यातही ते पैसे तेव्हाच येऊ शकतात. जसं बघू शकता आता मागील आपण डिसेंबरचा हप्ता बघू शकता किंवा जानेवारीचा हप्ता बघू शकता, हे लास्टच्या आठवड्यामध्येच म्हणजे वाटपाला सुरुवात झालेली होती. जसं डिसेंबरच्या हप्त्यामध्ये देखील लास्टच्या आठवड्यामध्येच वाटपाला सुरुवात झाली आणि जानेवारीचं पण तेच झालं. डिसेंबरचा हप्ता 2 ते 3 दिवसामध्ये संपूर्णपणे वाटप झाल्यावर फक्त जानेवारीच्या हप्त्यामध्येच थोडाफार विलंब होत आहे. तर चला मग बघूया पुढचं नेमकं काय अपडेट. अपात्र लाडक्या बहिणींचे अर्ज माघारी, म्हणजे जसं की ज्या अपात्र महिला होत्या लाडकी बहीण योजनेत अनेक अपात्र महिलांनी आपले अर्ज माघारी घेतले आहेत. म्हणजे जसं की अपात्र महिलांनी काही अपात्र महिला होत्या पण त्यांनी तरी पण देखील अर्ज भरलेले होते व त्या अर्ज भरलेल्या महिलांचं आता म्हणजे असं म्हणणं आहे की आमच्या हाताने चुकून अर्ज सबमिट झाला आणि सरकारने असं सांगितलं आहे की तुम्ही जर अपात्र असाल जरी देखील तुम्ही फॉर्म भरलेला असेल आणि तुमच्या खात्यामध्ये जर पैसे क्रेडिट झालेले असतील तर तुमचे ते पैसे वापस घेतले जाणार नाहीत. कारण की सरकारने नवीन नियमावली आणली, कारण की विरोधकांकडून भरपूर प्रमाणामध्ये म्हणजे असं सांगण्यात येतो आहे की आता लाडक्या बहिणीचे पैसे माघारी घेतले, त्याच्यामुळे सरकारने निर्णय घेतला तुम्ही जर अपात्र असाल तर तुम्ही स्वतःहून अपात्र म्हणून सांगा आणि तुमचा फॉर्म देखील वापस घेऊ शकता. काही दिवसांपूर्वी अपात्र लाडक्या बहिणीकडून पैसे परत घेतले जाणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या, त्यामुळे महिलांनी घाबरून अर्ज माघारी घेतले. अपात्र महिलांनी अर्ज माघारी घ्यावेत असं आवाहनही मंत्री आदिती तटकरे यांनी केलं होतं. त्यानंतर हजारो महिलांनी अर्ज माघारी घेतले आहे. लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जाची तपासणी सध्या सुरू आहे. मग जसं बघू शकता आपल्या राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी असं सांगितलं आहे की तुम्ही जर अपात्र असाल तर तुम्ही स्वतःहून अर्ज मागे घ्या, म्हणजे तुम्हाला कोणताही म्हणजे त्यासाठी फोर्स करण्यात येणार नाही, तुमचे तुम्ही स्वतः वापस घ्या. जर आमच्या जर म्हणजे निदर्शनास आलं तर तुम्हाला आम्ही अपात्र करू किंवा तुम्ही जर मुद्दामून भरपूर ठिकाणी म्हणजे अर्ज करण्यात आले असेल एकाच अकाउंटवरती पैसे घेण्याचा प्रयत्न केला तुम्हाला कारवाईला देखील सामोरं जावं लागेल. मग त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात असे अर्ज मागे घेतले जात आहेत. मग आता राहिला विषय 8वा हप्ता हा शेवटच्या आठवड्यात येणार आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.